अहमदाबाद लंडन विमान कोसळलं, 242 पैकी 241 जणांचा मृत्यू, एकाचा प्राण वाचला तो कसा? थाय सिंगरला 27 वर्षांपूर्वीचा थरार आठवला. त्या थाय सिंगरचे सुद्धा प्राण वाचले अन उलगडले सीट 11A चे रहस्य. एखाद्या चित्रपटात मोठ्या आगीतून नायक बाहेर यावा, अगदी तसंच अहमदाबाद विमान दुर्घटनेतून विश्वासकुमार रमेश हा प्रवासी बचावला. अगदी चालत चालत बाहेर सुखरूप निघाला आणि त्यानंतर चर्चेत आलं ते 11A क्रमांकाचं सीट. हे सीट इतकं चर्चेत आलं की एरवी या सीटकडे नाक मुरडणारी लोक आता ते मिळावं यासाठी धडपडतायत. नको असलेली आपत्कालीन मार्गावरील ही सीट आता विमान प्रवाशांना लकी वाटू लागली आहे. अहमदाबाद लंडन विमानाने सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून उड्डाण केलं आणि अवघ्या काही मिनिटात हे विमान बीजे मेडिकल कॉलेजच्या वसतिगृहावर कोसळलं. त्यात 1 लाख लिटरपेक्षा जास्त असलेल्या इंधनाचा स्फोट झाला आणि 242 पैकी 241 प्रवाशांचा यात जीव गेला. 11A या सीटवर बसलेले विश्वास कुमार रमेश हे या दुर्घटनेतून बचावले. एक विमान हे अनेक भागांनी जोडलं गेलेलं असतं. जेव्हा अपघात होतो तेव्हा याच जॉईंट्स मधून विमान तुटतं. एअर इंडियाच्या विमानांमध्ये सर्वात पुढे बिझनेस क्लासच्या सीट्स असतात, तर त्यानंतर इकॉनॉमी क्लासच्या सीट्स असतात. या क्लासच्या दरम्यान एक दरवाजा असतो. दरवाजाच्या बाजूलाच सीट 11A आहे. हा दरवाजा आपत्कालीन परिस्थितीत वापरता येतो. येथूनच विश्वास कुमार रमेश हे बाहेर पडले. 27 वर्षांपूर्वी सुद्धा असाच योगायोग झाला होता. थायलंडमध्ये झालेल्या एका विमान अपघातात 11A याच सीटने एका थाय सिंगरचे सुद्धा प्राण वाचवले होते. त्यामुळे 11A seat lucky असल्याची चर्चा रंगली आहे आणि म्हणूनच या सीटची मागणी सुद्धा वाढू लागली आहे. हे सीट आपत्कालीन मार्गाजवळ असल्याने सीट 11A आणि 11F घेण्यास प्रवासी कचरतात, कारण ही सीट विमानाच्या मध्यभागी असते आणि ही सीट घेतल्यास उतरताना सर्वात शेवटी उतरावं लागतं, म्हणून सहसा लोकांना ही सीट नको असते. जर तुम्हाला घाई असेल आणि कनेक्टिंग फ्लाईटने प्रवास करून दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल तर ही सीट तुमच्यासाठी त्रासदायक ठरू शकते. तसंच बोईंगच्या AC सिस्टममुळे या सीटवर खिडकी देखील नसते. खिडकी असली तरी ती अत्यंत लहान असते, त्यामुळे या सीटवरून बाहेरील नजारा देखील पाहता येत नाही. अशा कारणांसाठी हे सीट नाकारलं जात होतं. पण 12 जून 2025 नंतर 11A या सीटसाठी अतिरिक्त पैसे मोजायला सुद्धा प्रवासी तयार आहेत. जरी ही सीट आपत्कालीन मार्गाजवळ नसली तरी लकी सीट म्हणून याला प्रवाशांची पसंती मिळू लागली आहे.
आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे, विमानातील मागच्या सीट्स आपत्कालीन परिस्थितीत सुरक्षित असतात, परंतु या विमान अपघातात अगदी विरुद्ध घडलं. विमानाच्या बिझनेस क्लासच्या मागे असणाऱ्या इकॉनॉमी क्लासची पहिली सीट संकटमोचक ठरली. विमानातील 242 प्रवाशांपैकी 11A या सीटवर बसलेले रमेश विश्वास कुमार यांनी आपले प्राण वाचवून नको असलेल्या सीटची डिमांड वाढवली आहे. येत्या काळात हे सीट सुरक्षिततेच्या दृष्टीने प्रवाशांसाठी महाग होईल का, यावर नेटकरी चर्चा करतायत. तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्कीच व्यक्त व्हा.